गाड्या त्यातली ही गाडी बाद झाली, दुसरी बाद झाली. तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. ही बैलगाडी शर्यत आहे आणि शर्यत म्हणली की एकटा पळवून असून चालत नाही, त्याला जोडीदाराची साथ लागते. जोडीदाराची साथ असून चालत नाही, त्याच्यावरती बसणारा सारथी सुद्धा तसाच लागतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक सात वर धावलेली गाडी येडबा प्रसन्न कुमारी सानवी प्रदीप सेठ पाटील जीवन ड्रायव्हर इनाम captain major fans club Shenwadi Shreeji gold Karad या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला Sami Pradeep Seth Patil, captain major fans club Shreeji gold Karad सेनवडीकरांचा major पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली.
घ्या माग सोळा लावून घ्या. सोळा मध्ये एकला सिद्धेश्वर प्रसन्न कुमारी स्वरा विनोद मतकर कोराळे बुद्रुक. दोन वरती देवाबाई.